वाटपाचं की महाविकास आघाडी म्हणून काल मी शरद पवार साहेब मी उद्धव साहेब सोबतच होतो आणि दोन्ही अटींशी जागेच नियोजन करून आम्ही ह्या सगळ्या जागा लढणार आहोत दोनशे अट्ट्यांशी आमचे पण त्याच्यात आहे आणि महाराष्ट्राचित्र आज निर्माण झालेला आहे सरकार हे जे महाराष्ट्रातलं जी प्रतिमा महाराष्ट्रातलं शौर्य महाराष्ट्राची इज्जत जी आज तिला काळीमा लावण्याचं पाप यांच्या माध्यमातून चालू झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा यांचा आपटे नावाचा आर्किटेक्ट कुठल्या आधारावर यांनी नेमला ने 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 होता सांस्कृतिक संचालनाचं कुठलंही सर्टिफिकेट दिला नाही ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो आहे महिलांवरचे अत्याचार हे मोठ्या प्रमाणात होत आहे राज्यात मोठ्या प्रमाणात कमिशन हे सरकार जे दे आहे त्या सरकारचं पाप जनतेसमोर दिसते आहे त्याच्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टीचं पहिले महाराष्ट्र वाचवणं हा आमचा पहिला धर्म आहे त्यामुळे जागा वाटपाच्या जा, पद्धतीची जी काही भूमिका आहे ती आम्ही बसून करू आमच्यामध्ये काही वाद पुतळा पडण्याच्या घटनेवरून मुख्यमंत्र्यांनी आज माफी मागितली काल अजित पवारांनी मागितली त्यांनी राज्य विरोधकांनी यावरती राजकारण करू नये असा मुद्दा अरे बाबा तुम्ही जे कमिशन करत आहे तुम्ही भ्रष्टाचार करतात आहे तर त्याला काय म्हणायचं त्याला राजकारण म्हणायचं की त्याला भ्रष्टाचार म्हणायचं की कमिशन कोर म्हणायचं महाराज महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीत पडली ज्या पद्धतीनं देशात राज्यात नव्हे तर देशात नव्हे तर जगामध्ये त्या प्रतिमेच्या बद्दलचं छायाचित्र सगळीकडे केले आणि त्याच्यामुळे महाराजांची नव्हे तर या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान तुम्ही केला माफी त्याला माफी मागून काय अर्थ आहे त्याला माफीने हे सुटणार नाही या सरकारमध्ये थोडस जनाची नाही तर मनाचे असेल त्यांनी सत्ता सोडली पाहिजे महाराजांचे पुतळे समुद्राच्या काठावर अनेक आहेत गेटवे गेटवे ऑफ इंडियावरही आहे तो तर अनेक वर्षाचा आहे त्याला काय बेक पडत नाही त्याला काय नाही होत तुम्ही आठ महिन्यामध्ये तुमचा प्रतिमा त्या ठिकाणी पडते आहे आणि ही जे सगळं आहे ते तुमचं पाप आहे तुम्हाला जनाची नसेल तर मनाची तरी ठेवा आणि सत्तेतून बाहेर व्हा माफी मागितली चालणार नाही आणि माफीनं काही तुम्ही जो अवमान झालेला आहे महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या दैवताचा तो वापस येऊ शकतो त्यांना वाटत असेल तर ते एक निर्लज्ज लोक आहे अठ्ठावीस अठरा सर एक सर वसंत चव्हाण जी